नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेली जी पोलीस भरती आहे 2024, याच्यामध्ये पोलीस बॅट्समन याच्या जागा येण्याची दाट शक्यता आहे. मग याची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, जे जुने असतील किंवा नव्याने तयारी ज्या विद्यार्थ्यांना करायची आहे त्या विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ आहे. मग याच्यामध्ये लेखीचं स्वरूप असेल, शारीरिक चाचणीचं स्वरूप असेल किंवा स्किल टेस्ट आहे, याचं स्वरूप कसं असतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, हेडिंगच आहे पोलीस बॅट्समन विषयीची माहिती. बघा, बेसिक बेसिक टप्पे आहेत याच्यामध्ये. सुरुवातीला बघा परीक्षेचे टप्पे कसे असतात. याच्यामध्ये लेखी परीक्षा असते की जी 100 गुणांची लेखी परीक्षा असते, मैदानी चाचणी जी 50 गुणांची असते आणि ती स्किल टेस्ट असते तुमची ती 50 गुणांची काय होत असते, स्किल टेस्ट होत असते. लेखी 100 गुण, मैदानी 50 गुण आणि तुमची जी स्किल टेस्ट असते ती किती गुणांची होत असते, 50 गुणांची होत असते. हे याच्या परीक्षेचे काय आहेत, 3 टप्पे आहेत. याच्या परीक्षेचे हे 3 टप्पे आहेत. बघा, याच्या शारीरिक पात्रतेबाबत काय म्हटलेलं आहे, शारीरिक पात्रता बाबत काय म्हणलेलं आहे, बँड पथकातील उमेदवारांसाठी उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटर सवलत, तर छाती न फुगवता 2 सेंटीमीटर व छाती फुगवून 1.5 सेंटीमीटर एवढी सवलत दिली जाते. म्हणजे बॅट्समन या पदासाठी सर्वसाधारणपणे जी उंची आहे त्या उंचीमध्ये जवळजवळ 2.5 सेंटीमीटर एवढी काय आहे उंचीमध्ये सूट आहे. ज्यांची उंची कमी आहे आणि ज्यांना पोलीस व्हायचंय अशा लोकांसाठी काय आहे, एक संधी आलेली आहे. अशा लोकांसाठी एक संधी आलेली आहे. उंचीमध्ये सूट आहे 2.5 सेंटीमीटर एवढी उंचीमध्ये काय आहे, सूट आहे. आणि मुलांसाठी छातीच्या मध्ये 2 सेंटीमीटर न फुगवता व फुगवून 1.5 सेंटीमीटर एवढी काय दिलेली आहे, सवलत दिलेली आहे. सर्वसाधारणपणे जर छातीबाबत जर आपण बघितलं तर सर्वसाधारणपणे 79 आणि 84 हा क्रायटेरिया आहे. सर्वसाधारणपणे 79 आणि 84 हा क्रायटेरिया आहे. म्हणजे न फुगवता 79 आणि फुगवून 84 हा क्रायटेरिया आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला 2% सूट दिलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 1.5% काय केलेलं आहे, सूट दिलेली आहे मुलांसाठी. मग शारीरिक पात्रतेमध्ये काय आहे, तर मुलांना उंची पाहिजे 162.5 सेंटीमीटर आणि मुलींना उंची पाहिजे 152.5 सेंटीमीटर एवढी उंची कोणाला लागणार आहे, मुलींना 152.5 एवढी 152.5 सेंटीमीटर एवढी उंची लागणार आहे आणि मुलांसाठी 162.5 सेंटीमीटर एवढी उंची आवश्यक असते. मुलांसाठी छातीचा क्रायटेरिया काय आहे, सर्वसाधारण जी छाती आहे तुमची, चेस्ट आहे, ती 79 भरावी लागते आणि फुगवून 84. पण मुलांना याच्यामध्ये 2 नी सूट दिलेला आहे, न फुगवता 2 ने आणि फुगवून -1.5 एवढी काय तुम्हाला दिलेली आहे, सूट देण्यात आलेली आहे. कळालं असेल शारीरिक पात्रता.
पुढे लक्षात घ्या, पुढे जर आपण बघितलं तर याचं मैदानी चाचणीचं स्वरूप कसं असणार आहे, याच्या मैदानी चाचणीचं जे स्वरूप आहे ते कसं असणार आहे मैदानी चाचणीमध्ये. तर पुरुष उमेदवारांसाठी लक्षात घ्या 1600 मीटर जे आहे ते 30 मार्क्सला, 100 मीटर आहे ते 10 मार्कला आणि गोळाफेक आहे ते 10 मार्कला, असे 50 मार्क्स याची काय होणार आहे तुमचं, तर मैदानी चाचणी केली पार पाडली जाते. 50 मार्काची मैदानी चाचणी असते, त्यामध्ये 1600 मीटर 30 मार्काला आहे, 100 मीटर 10 मार्काला आहे आणि जो गोळा फेक आहे तो किती मार्काला आहे, 10 मार्काला. म्हणजे सर्वसाधारण पोलीस भरतीमध्ये जो मैदानी चाचणीचा क्रायटेरिया आहे तोच मैदानी चाचणीचा क्रायटेरिया बॅट्समन या पदासाठी सुद्धा तोच क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. जर तुम्ही महिला उमेदवार जर असाल तर लक्षात घ्या 800 मीटर आहे 30 मार्कासाठी, 100 मीटर आहे 10 मार्कासाठी आणि जो गोळा फेक आहे तो गोळा फेक किती मार्कासाठी आहे, 10 मार्कासाठी. म्हणजे महिला उमेदवारांसाठी सुद्धा किती मार्क्स दिलेले आहेत रे, तर 50 मार्काचं काय घेतलं जातं याच्यामध्ये, मैदानी जी चाचणी आहे ही मैदानी चाचणी तुमची 50 मार्काची मैदानी चाचणी तुमची पार पाडली जाते. 50 गुणांची काय पार पाडली जाते, मैदानी चाचणी 50 गुणांची पार पाडली जाते, पुरुष उमेदवार असतील किंवा महिला उमेदवार असतील. नेक्स्ट बघा काय आहे सर्वात महत्वाचं, मग याचं लेखी परीक्षेचं स्वरूप कसं असतं, तर तुमची 100 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाते. 100 गुणांची लेखी परीक्षा आहे, त्यामध्ये लक्षात घ्या 100 गुणांची जर लेखी परीक्षा तुमची जर घेतली तर त्या 100 गुणांमध्ये काय केलं जातं, अंकगणित 25, सामान्य ज्ञान चालू घडामोडी 25, बुद्धिमत्ता चाचणी 25, मराठी व्याकरण 25. अंकगणित 25, सामान्य ज्ञान चालू घडामोडी 25, बुद्धिमत्ता चाचणी 25, मराठी व्याकरण 25 असा एकूण 100 प्रश्न 90 मिनिटासाठी विचारले जातात. लेखीमध्ये 4 घटक आहेत, अंकगणित, सामान्य ज्ञान चालू घडामोडी, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण. 25 25 25 मार्काला असं 100 मार्कांची तुमची लेखी परीक्षा होते. आणि या परीक्षेचा जो कालावधी आहे तो किती मिनिटाचा कालावधी आहे, 90 मिनिटांमध्ये याची परीक्षा पार पाडली जाते. त्यानंतर लक्षात घ्या याच्या अनुषंगाने तर याची शैक्षणिक पात्रता काय आहे, जे विद्यार्थी 10वी पास आहेत, 10वी पास जे विद्यार्थी आहेत, 10वी ही याची काय आहे शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. आणि त्यानंतर याची काय होते, एक स्किल टेस्ट असते 50 मार्कांची, एक काय असते स्किल टेस्ट असते 50 मार्कांची. मग स्किल टेस्ट मध्ये हे जे काही इथं वाद्य दिलेले आहेत तुम्हाला, हे जे काय वाद्य दिलेले आहेत, हे जे वाद्य आहेत ह्या वाद्यावर तुमचं काय असं असावं लागतं, एक वाद्य तुम्हाला वाजवून दाखवावं लागतं. हे जे वाद्य दिलेले आहेत, विविध वाद्य इथं दिलेले आहेत, तर हे वाद्य तुम्हाला वाजवून दाखवावं लागतं आणि मग याच्याद्वारे तुमची काय जी स्किल टेस्ट आहे ती काय केला ते पार पडली जाते. म्हणजे 3 टप्पे आहेत. जर तुम्हाला बॅट्समन व्हायचं असेल तर 3 टप्पे, तुम्हाला मैदानी चाचणी असेल, लेखी परीक्षा असेल आणि तुम्हाला काय करावे लागते, एक स्किल टेस्ट जी आहे ती तुम्हाला द्यावी लागते. हे 3 टप्पे पार केल्यानंतर तुम्हाला ते पोस्ट आहे ती मिळून जाते. जी स्किल टेस्ट आहे ती 50 मार्काची स्किल टेस्ट होत असते. चला तर लक्षात घ्या, याच्या अनुषंगाने येणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपल्याकडे 18 जानेवारी 2024 पासून आपण the infinity academy तर्फे एक नवीन बॅच काय करत आहोत, लॉन्च करत आहोत 18 जानेवारी 2024 पासून. याचा कालावधी आहे दुपारी 1 ते 4, डेली 3 तास शिकवलं जाणार आहे. या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स शिकवलं जाणार आहे. कसं शिकवलं जाणार आहे? बेसिक टू ऍडव्हान्स तुमचं कव्हर करून घेतलं जाणार आहे. यासाठी फॅकल्टी असणार आहेत गणित बुद्धिमत्तेसाठी मी स्वतः आहे विशाल लिमन, त्यानंतर मराठीसाठी आहेत गणपत उगडे सर, त्यानंतर सामान्य ज्ञानसाठी आहेत राहुल बैसाड सर आणि चालू घडामोडीसाठी कोण आहेत तर ज्ञानेश्वर राठोड सर हे चालू घडामोडी घेणार आहेत. या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 9158 915894949090 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता आणि तुमचं ऍडमिशन तुम्ही घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, the infinity academy तर्फे पोलीस भरतीचा नवीन युट्यूबचा चॅनल आपण चालू केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना कंटेंट प्लस नॉन कंटेंट या दोनही व्हिडिओची माहिती मिळावी. याच्या अनुषंगाने आपला युट्यूब चॅनल चालू केलेला आहे. आपला युट्यूब चॅनलचं नाव आहे the infinity police भरती नावाचा आपला युट्यूब चॅनल आहे. The infinity police भरती नावाचा युट्यूब चॅनल आहे. चॅनलला आत्ताच काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं जे बटन आहे ते दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला मिळून जातील. त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला आमच्या जो युट्यूबचा चॅनल आहे त्या युट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला माहिती मिळेल. युट्यूबच्या चॅनलचं नाव आहे the infinity police भरती नावाचा चॅनल आहे. त्यानंतर आमचा जो टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर पोलीस भरती संबंधी काही क्वेश्चन असतील, चालू घडामोडी आहेत, जीएसच्या काही नोट्स आहेत किंवा गणित बुद्धिमत्तेचे मराठीचे जे क्वेश्चन आहेत ते आम्ही डेली आमच्या ह्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो. त्यामुळे आमच्या टेलिग्राम चॅनलला आत्ताच काय करून घ्या, जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे @TheInfinityPoliceBharti नावाचं आमचं टेलिग्राम चॅनल आहे. @TheInfinityPoliceBharti नावाचं आमचं टेलिग्राम चॅनल आहे. तुम्ही जर इंस्टाग्रामला असाल तर आमचं इंस्टाग्रामच्या आयडीचं नाव आहे महाराष्ट्र पोलीस भरती 350. महाराष्ट्र पोलीस भरती 350 हा आमचा इंस्टाग्रामचा आयडी आहे. जर इंस्टाग्राम वर जर असेल तर आमच्या या आयडीला नक्की तुम्ही काय करा, फॉलो करा.
आणि पोलीस भरती संबंधी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. 9158949090 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवनवीन अपडेट येत राहत आहेत. आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून ज्या ज्या नवनवीन अपडेट येतील ह्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. ठीक आहे, आज एवढीच माहिती, इथे थांबूयात. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा याच प्लॅटफॉर्मवर आपण भेटूयात. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद.